घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 14 ऑक्टोबरच्या भागात प्रेक्षकांनो, अखेर मास्क मॅनचा खरा चेहरा जानकीच्या समोर आलेला आहे. स्वप्नात नाही तर सत्यात. आणि त्याच वेळेला आता जानकीच्या पायाखालचे धाबे दणाणलेत, कारण हा मास्क मॅन एक वेगळाच माणूस आहे आणि त्याचा खरा चेहरा बघताच जानकीने आता आपल्या हातातली बंदूक जी आहे ती खाली टाकली आणि आता सौमित्र आणि ऋषिकेश यांनी त्याचा खरा चेहरा समोर आणताच जानकीला का इतका शॉक बसलाय आणि त्याचबरोबर हा मास्क आता सौमित्रसारखा का दिसत आहे, कॉम्प्लिकेटेड भाग असा कसा उलगडलाय पाहूया. इकडे सारंग सांगत असतो की आपण त्या मास्कमॅनच्या हातामध्ये आपल्या प्रॉपर्टीचे पेपर देणं म्हणजे आपण आपल्याच पायावरती धोंडा पाडण्यासारखं आहे. त्यामुळे मला काय वाटतं की हे प्रॉपर्टीचे पेपर त्याच्या हातात देणं हे खूप रिस्की आहे आपल्यासाठी. यावरती सौमित्र सांगायला लागतो, हो, मला सारंगचं म्हणणं पटतंय. प्रॉपर्टीचे पेपर त्याच्या हातात देणं हे जरी रिस्की असलं ना तरीसुद्धा आपण एक काम करायचं आहे की हे प्रॉपर्टीचे पेपर त्याच्या हातामध्ये आपण ओरिजिनल द्यायचेच नाही आहेत. काही झालं तरीसुद्धा आपण हे प्रॉपर्टीचे पेपर डुप्लिकेट तयार करायचे. यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, पण सौमित्र, आपण जर का डुप्लिकेट पेपर तयार केलेत हे त्या मास्कमॅनच्या लक्षात आलं आणि त्याने जर का जानकीच्या आईला त्रास दिला तर, किंवा जानकीच्या आईला म्हणजे संपवण्याचा प्रयत्न केला तर? सौमित्र म्हणतो, दादा तू ती काळजी करू नकोस. काही झालं ना तरीसुद्धा जोपर्यंत आपल्या हातामध्ये प्रॉपर्टीचे पेपर येतील ना तोपर्यंत त्या मास्कमॅनला कळणार पण नाही. म्हणजे जोपर्यंत आपल्या हातात जानकी वहिनीची आई येईल ना तोपर्यंत त्या मास्कमॅनला कळणार पण नाही की हे प्रॉपर्टीचे पेपर आता खरे आहेत की खोटे आहेत. आणि नेमकं आजी हे ऐकत असते. ॲक्च्युली आजीने ऐकावा याच कारणासाठी प्रेक्षकांनो हा प्लॅन केलेला असतो आणि आजी या प्लॅनमध्ये बरोबर अडकलेली असते आणि आजी हे सगळं ऐकत असते. त्यावरती मग आता सौमित्र सांगायला लागतो, तुम्ही चिंता करू नका, मी प्रॉपर्टीचे खोटे पेपर अवंतिकाच्या वडिलांकडून बनवून आणतो आणि मग त्यानंतर आपण आता प्रॉपर्टीचे खरे आणि खोटे हे दोन्ही पेपर आपल्याकडे ठेवायचे आणि त्याला डुप्लिकेट पेपर द्यायचे. जानकी वहिनीच्या आईला आपल्या हातात घ्यायचं आणि त्यानंतर त्याला समजेल की आता खरं तर आपल्या हातात जे पेपर आले ते डुप्लिकेट आहेत. प्लॅन डन होतो. पण इकडे आजीला ऐकवण्यासाठी हा सगळा प्लॅन चालू असतो आणि जे हवं तेच होतं. आजी इकडे ऐश्वर्याला कॉल करते. ऐश्वर्या, हे बघ, इकडे खूप मोठा प्लॅन चाललेला आहे, पण खरं तर मी तुझ्यावरती सुद्धा आता कसा विश्वास ठेवणार आहे हे सुद्धा मला कळत नाही. यावरती आता इकडे सुमित्राने तुझी माफी मागण्यासाठी कॉल सुद्धा केला होता.
पण तू सुमित्राला पण म्हातारी वगैरे म्हटलीस. यावरती ऐश्वर्या म्हणते, आजी हे बघा, मला माहिती आहे की हा जो काही कॉल मला आईंनी केला होता ना, तो कॉल करण्यासाठी सुद्धा तुम्हीच त्यांना सांगितलं होतं, बरोबर ना? आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या जानकी आणि ऋषिकेश यांना सोडवण्यासाठी त्या आता कॉल करत होत्या, पण आता इकडे त्या ज्या कॉल करत होत्या त्या सोडवण्यासाठी जानकी ऋषिकेशला, पण मी असं ठरवलेलं आहे काही झालं तरीसुद्धा बाकी घरच्यांना सोडवेन पण जानकी ऋषिकेशला नाही. बघा, तुम्ही जर का माझी मदत कराल ना तर मी ऋषिकेश जानकी या दोघांना सोडून बाकी घरच्यांना कुणालाही त्रास देणार नाही. सांगा मला, तुम्ही घरामध्ये जे काही होईल ते सांगाल का? यावरती आजी म्हणते, ठीक आहे, तू जर का मला आता जानकी ऋषिकेश हे सोडून बाकी सगळ्यांना त्रास देणार नाही हे जर का सांगितलंस तर 100% तुला सगळी बातमी मी देईन. यावरती ऐश्वर्या पण किती डॅम्बिस, ती आता आजीला आश्वासन देते की काही झालं तरी सुद्धा मी तुमच्या बाकी घरच्यांना त्रास देणार नाही. मग आजी म्हणते, हे बघ, जानकी आणि आता बाकी सगळ्यांनी मिळून प्लॅन केलेला आहे आणि बाकी सगळ्यांनी प्लॅन केलाय की डुप्लिकेट पेपर तयार करायचे आहेत. असं म्हटल्यावरती मग आता ऐश्वर्या सांगायला लागते, अच्छा, आणि मला डुप्लिकेट पेपर द्यायचे आहेत तर? यावरती आजी म्हणते, हो, तुला डुप्लिकेट पेपर द्यायचे आणि ओरिजिनल त्यांच्याकडे ठेवायचे. यावरती ऐश्वर्या म्हणते, मी जानकी ऋषिकेशला सोडणार नाही पण बाकी सगळ्यांना मी माफ करून टाकेन. खोटं खोटं आश्वासन देऊन ती आजीला आता इकडे सांगते की खरे पेपर तुम्ही चेंज करायचे, म्हणजे खऱ्याच्या ठिकाणी खोटे आणि खोट्याच्या ठिकाणी खरे. आजी पण आता बाकी सगळ्यांना त्रास देणार नाही या मोहापायी तयार होते प्रेक्षकांनो. तोपर्यंत सौमित्र आता घरी आलेला आहे आणि त्याच्या चप्पलचा सोल तुटलाय आणि अवंतिका म्हणते, काय रे सौमी, काय झालं, अचानकपणे तुझ्या चप्पलचा सोल का तुटलेला आहे? यावर ते सौमित्र म्हणतो, काहीच कळलं नाही, पण ठीक आहे, आपलं काम झालेलं आहे, कोणतीही चिंता करायची काहीच गरज नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता तो पेपर घेऊन येतो आणि तो सांगायला लागतो, अवंतिकाच्या वडिलांनी आपल्याला या सगळ्यामध्ये खूप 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 मदत केलेली आहे आणि त्यामुळे हे सगळं शक्य झालेलं आहे. यावरती मग आता इकडे सांगायला लागते जानकी, खरंच आपल्यासाठी आता सगळेच जण किती मदतीला येत आहेत, खरंच प्रत्येकाचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. खरंच अवंतिकाच्या वडिलांनी आपली मदत करून आपल्यावरती खूप मोठे उपकारच केलेले आहेत. असं म्हणत जानकी आता त्यांचे आभार मानायला लागते. बरं, तोपर्यंत मग आता सौमित्र सांगायला लागतो, हे बघ, ब्लू पेपरमध्ये खरे म्हणजे ब्लू फाईलमध्ये खरे पेपर आणि आता रेड फाईलमध्ये खोटे पेपर आहेत. यावरती सारंग थोडासा कन्फ्यूज होतो. मग त्याला दोघंजणं नीट समजावून सांगतात कशामध्ये काय पेपर आहेत ते. आजी हे सगळं ऐकत असते आणि आता आजी विचार करते, ठीक आहे, आता ह्यांचे पेपर मी कसे चोरते ना हे ह्यांना कळणार पण नाही. फायनली मग आता दोन्ही पेपर इकडे जानकीच्या हातामध्ये येतात आणि त्यानंतर मग आता ठरतं की या मास्कमॅनला खोटे पेपर द्यायचे कुठे ठेवायचे आणि खऱ्या पेपरची फाईल आता कुठे ठेवायची. हे सगळं ठरल्यावरती आजी हे ऐकत असते की फाईल कुठे ठेवणार, काय ठेवणार किंवा ही फाईल आता मला कशी पळवायची आहे. त्याच वेळेला सौमित्र म्हणतो, दादा मला तुझ्याशी एक गोष्ट महत्त्वाची बोलायची आहे. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो लगेचच ऋषिकेश, काय बोल ना. यावरती तो म्हणतो, नाही इथे नाही, मी सध्या इथे काहीच बोलू शकत नाहीये. मला तुझ्याशी जे काही बोलायचंय ते आपण जरा बाहेर जाऊन बोलूया का? मग आता हे दोघं जण तिघही जण बाहेर येतात. आजी हे सगळं पाहत असते. नाही नाही, जर ऐश्वर्याने मला लक्ष ठेवायला सांगितलेलं आहे तर मला सगळ्या गोष्टींकडे लक्ष ठेवायलाच पाहिजे. यांचं काय चाललंय, हे काय करतायत, या गोष्टीकडे सगळं लक्ष ठेवण्यासाठी मग आता आजी या तिघांच्या मागे जाते. तिघांच्या मागे गेल्यावरती ऋषिकेशला सौमित्र सांगत असतो, दादा तू हे पिस्तूल ठेव. पिस्तूल बघितल्यावरती ऋषिकेशला धक्का बसतो आणि सौमित्र, अरे तू एक वकील आहेस आणि तू कसलं पिस्तूल मला देतोयस? यावरती सौमित्र म्हणतो, दादा मी म्हणूनच वकील आहे ना, म्हणूनच हे देतोय. मी भल्या भल्या केस पाहिलेल्या आहेत. तुला माहिती आहे का, भली भली लोक आपण हरतोय असं वाटल्यावरती आपल्या अंगावरती हल्ला करायला कमी नाही करणार. हे पिस्तूल तुझं रक्षण करतील. यावरती आता एक अजिबात तयार नसतो ऋषिकेश, पण तरीसुद्धा सौमित्र त्याला इन्सिस्ट करतो की हे पिस्तूल कुणाला मारण्यासाठी नाही आहे, तर हे पिस्तूल आहे स्वतःच्या संरक्षणासाठी. तोपर्यंत जानकी हातामध्ये फाईल घेऊन आता इकडे ठेवण्यासाठी आत येत असते. पण आजीला असं वाटत असतं की फाईल ऑलरेडी ठेवले म्हणून ती आता फाईल चेंज करण्यासाठी येते. पण ज्या वेळेला ती येते त्यावेळेला ती पाहायला लागते आणि त्याच वेळेला ती आता फाईल चेंज करण्याचं काम करणार, पण तोपर्यंत तिला जानकीचा सुगावा लागतो. मग ती पडद्याच्या आड लपते. ज्या वेळेला ती पडद्याच्या आड लपते तोपर्यंत ऋषिकेश तिकडे येतो आणि ऋषिकेश जानकीला सांगतो, तुला माहिती आहे का सौमित्रने काय केलंय आज? यावरती जानकी म्हणते, काय केलंय काय, कशाबद्दल तुम्ही बोलताय ऋषिकेश? यावरती ऋषिकेश म्हणतो, अगं सौमित्रने मला बंदूक दिले, पिस्तूल दिले. जानकी म्हणते, नाही नाही, हे आपलं काम नाहीये, आपण कशासाठी ही पिस्तूल घ्यायची? यावरती आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, हो एक्झॅक्टली, मी सुद्धा हेच म्हटलं त्याला, मी सुद्धा हेच सांगण्याचा प्रयत्न केला की तू मला ही पिस्तूल का देतोयस? यावरती तो मला म्हणाला की संरक्षणासाठी ही तुझ्या पिस्तूल ठेवून दे. यावरती जानकी म्हणते, नाही याची खरंच काही गरज नाहीये, समजत नाहीये का हे सगळं सौमित्र भाऊजींना? यावरती ऋषिकेश म्हणतो, तू पॅनिक होऊ नको, आपण या सगळ्यावरती तोडगा काढूया. अगं मी काही ते पिस्तूल वापरणार नाहीये कोणाला मारण्यासाठी, ते फक्त माझ्या संरक्षणासाठी आहे. आता आजी हा प्रकार ऐकते आणि आता ती गडबडते. ती विचार करते, काही झालं तरीसुद्धा या पिस्तुलाची गोष्ट मला ऐश्वर्यापर्यंत पोहोचवायलाच पाहिजे. आणि जानकी फाईल तिकडे ठेवून देते. मग आजी ब्लू फाईलमधले पेपर रेड फाईलमध्ये, रेड फाईलमधले पेपर ब्लू फाईलमध्ये असं एक्सचेंज करून टाकते. आणि त्यानंतर मग आता लगेचच ऐश्वर्याला कॉल करून हे आता पिस्तुलाचं जे काही प्रकार आहे ते सांगायला निघणार, तितक्यात तिला सुमित्रा गाठते. सुमित्राने तिला गाठल्यावरती मग आता लगेचच सुमित्रा म्हणते, आई काय चाललंय हे सगळं तुझं? तू इथे काय करतेयस? यावरती ती सांगते, अगं काही नाही, मी आले होते जानकीकडे. यावरती ती म्हणते, एरवी तर जानकीला इतकी नावं ठेवतेस, मग आत्ता जानकीकडे काय काम आहे तुझं? यावरती ती म्हणते, अगं नाही, मला थोडा त्रास होत होता ना, म्हणून मला सुंठ हवी होती, सुंठ, म्हणून मी इकडे आले होते. यावरती सुमित्रा सांगायला लागते, अच्छा, म्हणजे तुला काही मदत हवी असली की जानकी, म्हणजे तुला सुंठ हवे तर आता जानकी जानकी करशील, बरोबर ना? आणि तुला बाकी एरवी एरवी मात्र जानकीला तू विचारणार पण नाहीस. एरवी जानकीला तू आता या सगळ्यामध्ये असं म्हणशील की जानकी काय कामाची आहे, जानकी काही कामाची नाही, असं, बरोबर ना? यावरती ती म्हणते, सुमित्रा अगं तू तर प्रत्येक वेळेला मला आता असंच काहीतरी बोलत बसलेली असतेस. यावरती ती आता सांगायला लागते की हे बघ, मला काय वाटतं माहिती आहे का, काही झालं तरीसुद्धा म्हणजे ठीक आहे, जानकीला मी काही एवढं हे नाही करत आहे, पण ठीक आहे. असं म्हटल्यावरती ती सांगते, जा तू एक काम कर, स्वयंपाक खोलीमध्ये सुंठ असेल ती घे जा. लगेचच आजी आपला फोन घेते आणि फोन घेऊन आता इकडे आजी लगेचच ऐश्वर्याला कॉल करते. ज्या वेळेला आजी ऐश्वर्याला कॉल करते आणि त्यावेळेला ती आता ऐश्वर्याला सांगते, गुंडे खूप महत्त्वाची बातमी आहे तुला. यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते, काय झालं आजी? यावरती आजी म्हणते, अगं त्या सौमित्रने ना बंदूक दिलेली आहे ऋषिकेशला, तू बघ हा काय आहे ते, तू आधी हे सगळं बघ. आता बंदूक म्हटल्यावरती ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये नको तो प्लॅन येतो आणि बरं झालं आजी तुम्ही मला हे सगळं सांगितलं असं ती म्हणायला लागते. आता मी बघते या ऋषिकेश आणि आता सौमित्राचं काय करायचं. आणि त्यानंतर मग आता इकडे लगेचच फाईल घेऊन ज्या वेळेला ऋषिकेश चाललेला आहे, म्हणजे आता ठरलेलं आहे की काही झालं तरीसुद्धा आता इकडे तळ्याच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी आता इकडे फाईल एक्सचेंज करायची आणि त्या ठिकाणी जानकीच्या आईला घ्यायचं असं ठरल्यावरती मग आता लगेचच तो ती फाईल घेऊन निघालेला आहे. ज्या वेळेला तो फाईल घेऊन निघालाय त्यावेळेला आता इकडे लगेचच मास्कमॅनला ऐश्वर्या येऊन भेटते आणि मास्कमॅनला ऐश्वर्या भेटल्यावरती ऐश्वर्या सांगते, हे बघा खूप मोठा आता आपल्या प्लॅनमध्ये बदल करायला पाहिजे, मला तुमची काळजी वाटते. त्यावरती तो म्हणतो, हे बघे तू माझी काळजी करण्याची खरंच काही गरज नाहीये, अजिबात माझी काळजी करू नकोस. यावरती ती म्हणते, असं नाही, आपण ह्यांचा डाव आहे ना तो यांच्यावरतीच उलटवून लावला पाहिजे. यावरती तो म्हणतो, म्हणजे काय तुला म्हणायचंय? त्यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, हे बघा तो ना तो पिस्तूल घेऊन निघालेला आहे आणि हे आपल्यासाठी खूपच रिस्की आहे आणि त्यासाठी मी जे सांगते तो प्लॅन करायचा. यावरती मास्कमॅन म्हणतो, तू सांगणार का आता मला काय प्लॅन करायचं ते? यावरती ऐश्वर्या म्हणते, हा प्लॅन तुमच्यासुद्धा फायद्याचाच ठरणार आहे. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, ठीक आहे, मी हा प्लॅन करायला तयार आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सौमित्राला किडनॅप करण्याचा प्रेक्षकांना हा प्लॅन असतो. म्हणजे आता जो सौमित्र निघालेला आहे त्या सौमित्राला किडनॅप करायचं आणि किडनॅप केल्यानंतर मग आता पुढचा प्लॅन वेगळाच ठरतो. इकडे सौमित्र ज्या वेळेला निघालेला आहे त्यावेळेला त्याच्या गाडीचा टायर पंक्चर झालेला असतो आणि प्रेक्षकांनो तो गाडीतनं उतरल्यावरती त्याच्या डोक्यावरती मागून हल्ला केला जातो. डोक्यावरती हल्ला केल्या कारणाने मग आता लगेचच सौमित्राला आता बेशुद्ध पडायला लागतो. ज्या वेळेला सौमित्र बेशुद्ध पडतो आणि त्याच वेळेला आता इकडे सौमित्रला एका सुनसान ठिकाणी आणलं जातं. त्यावेळेला मास्कमॅन येतो आणि चल गये म्हातारे, बुलावा आया आहे. यावरती ती म्हणते, बुलावा आया आहे म्हणजे काय? यावरती तो आता सांगायला लागतो की अगं तुझ्या मुलीला भेटायची वेळ झालेली आहे, चल मुलीला भेटायला येणार नाहीयेस की काय? यावरती ती सांगते, हो पण मायाचं काय? यावरती तो म्हणतो, बरोबर, तुला जर का सुटका मिळत आहे तरी तुझे परोपकार काही आता जात नाहीयेत, बरोबर ना? तुझे परोपकार करण्याची वृत्तीच जात नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो, हे बघ त्या मायाचा विचार करण्याची तुला काही गरज नाहीये, चल पटकन निघ इथून. यावरती ती म्हणते, नाही नाही, मी मायाला इथून एकटी सोडून कुठे जाणार नाहीये, काही झालं तरी सुद्धा माया माझ्या सोबत असली पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच तो सांगतो, हे बघ जर मायाला हे करायचं असेल तर मुलीला विसर. माया म्हणते, हे बघा काकू, मी तुमच्या डोळ्यामध्ये पाहिलेलं आहे की तुम्हाला तुमच्या मुलीविषयी किती ओढ आहे, तुमच्या मुलीविषयी किती आपुलकी काळजी आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात विचार करू नका. काही झालं तरीसुद्धा तुम्ही तुमच्या मुलीला भेटायला जा, मी इथे सुखरूप आहे, तुम्ही माझी चिंता करत बसू नका, मग तुम्ही तुमच्या मुलीला सुद्धा आता गमवाल. असं म्हटल्यावरती मग आता इकडे आपल्या मुलीला भेटण्याची ओढ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिला या सगळ्यामधून वाचवणं, म्हणजे तिला कोर्टामध्ये तिला आता पूर्णपणे निर्दोष सिद्ध करणं या एकमेव कारणासाठी आता इकडे म्हणजे मायाला सोडून लताला जावंच लागणार असतं. आणि त्यावरती मॅस्कमॅन सांगायला लागतो, चला लवकर, किती वेळ झालाय, किती वेळ उगाचच टाइमपास करत इकडे बसू नका. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच जायला निघते ती म्हणजे लता. लता आपल्या इकडे सोबत मुलीला भेटायला निघते आणि त्याच वेळेला जानकी सांगते, अहो इकडे मास्कमॅनचा मेसेज आलाय, त्यांनी अचानकपणे लोकेशन बदलले, जिथे आपण आईला आणण्यासाठी जाणार होतो ते लोकेशन त्यांनी चेंज केले. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, का बरं त्यांनी असं केलं असेल, नाही नाही काहीतरी गडबड असेल का? त्यावरती जानकी म्हणते, मला सुद्धा काहीच कळत नाहीये की त्यांनी असं लोकेशन का चेंज केले. यावरती मग आता ऋषिकेश हातामध्ये बंदूक घेतो आणि आपल्या पॉकेटमध्ये ठेवतो आणि आता सेफ्टीसाठी ऋषिकेशने हे सगळं केलेलं असतं. बरं इकडे ऐश्वर्याचा प्लॅन असा असतो की मास्कमॅन थ्रू यांचं लोकेशन बदलायचं आणि ज्या लोकेशनवरती त्यांना बोलवायचं तिथे सौमित्रला त्यांनी मास्कमॅन बनवून ठेवलेलं आहे. म्हणजे सौमित्राच्या तोंडावरती मास्क लावून ठेवले आणि जेणेकरून सौमित्राला आता इकडे ते मास्क मॅन समजतील आणि सौमित्रालाच गोळी घालतील, कारण हातामध्ये बंदूक सौमित्रनेच दिले. मग सौमित्रनेच दिलेली बंदूक सौमित्राच्याच अंगावरती चालवून सौमित्राला खून करून इकडे ऋषिकेशला त्याच्या आरोपाखाली अडकवणं. प्रेक्षकांनो, हा ऐश्वर्याचा हेतू असतो. आणि त्याच वेळेला ऐश्वर्या आता इकडे त्याच्या हातात बंदूक ठेवते, म्हणजे जेणेकरून आपल्या सेफ्टीसाठी ऋषिकेश बंदूक चालवणार. इकडे मास्कमॅनचा चेहरा लावून ज्या वेळेला सौमित्राला ठेवलं जातं आणि त्याच वेळेला तिकडे आता ऋषिकेश आणि जानकीला ते लोकेशन पाठवलं जातं की इथे लताबाई भेटतील, तुम्ही इथे येऊन भेटा. आणि जानकी ऋषिकेश त्या लोकेशनवरती येतात. पण ज्या वेळेला ते लोकेशनवरती येतात त्यावेळेला तिकडे आता ते पाहतात की मास्क मॅन बसलेला आहे. पण हुशार जानकीने मास्कमॅनचा चेहरा बघण्याच्या ऐवजी मास्कमॅनचे शूज पाहिलेत आणि तिच्या लक्षात आलेलं आहे की हा मास्कमॅन एकटा नाहीये किंवा हा मास्कमॅन आपण जो शोधतोय तो मास्कमॅन नाहीच आहे. आणि मग आता जानकी इकडे सांगायला लागते की थांबा ऋषिकेश, ऋषिकेश थांबा, तुम्ही आता अशा प्रकारे गोळी चालवू नका. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ऋषिकेश म्हणतो, का, काय झालं? ती पटकन त्याची गोळी आता बाजूला करते आणि त्यावेळेला ऋषिकेश म्हणतो, काय झालं? जानकी सांगते, ते बघा ना, त्यांच्या पायामध्ये शूज बघा, हा मास्क मॅन नाही आहे, मास्क मॅनचा डाव आहे, त्यांनी सौमित्र भाऊजींना इकडे मास्क मॅन बनवून ठेवले. मग लगेचच दोघं जण हे सगळं पाहतात आणि त्यानंतर आता इकडे तो खरा मास्क मॅन जो लपून बसलेला असतो प्रेक्षकांना, तो आता पळून निघालेला आहे. ज्या वेळेला खरा मास्क मॅन पळून निघालेला आहे आणि त्याच वेळेला आता ताबडतोब ऋषिकेश थांब थांब म्हणत त्याचा पाठलाग करतोय. ज्या वेळेला थांब थांब म्हणत पाठलाग केलेला आहे त्यावेळेला ऋषिकेश मागे गेलाय आणि त्यानंतर त्याला आता कनपट्टीवरती बंदूक ठेवले. पण त्याच वेळेला तो ऋषिकेशला धक्का देऊन प्रेक्षकांना तिकडून निघालेला आहे. पण त्याच वेळेला जानकी आता इकडे त्याच्यावरती बंदूक ताणते आणि त्याच्या हातावरती गोळी चालवते, जेणेकरून त्याला आता खाली पाडता येईल. पण ज्या वेळेला जानकी गोळी चालवते मग ऋषिकेश तिकडे येतो आणि ऋषिकेश तिकडे येऊन त्याच्या आता तोंडावरचा मास्क काढतो. ओरिजिनल मास्क मॅनचा चेहरा पाहिल्यावरती जानकीला 440 व्होल्टचा झटका बसलाय प्रेक्षकांनो. आता नक्की हा मास्क मॅन कोण आहे की ज्याच्यामुळे जानकीला इतका मोठा धक्का बसलाय आणि आता हा मास्क मॅन जानकीच्याच भूतकाळाचा एक खूप मोठा पार्ट आहे. हे सगळं आता काय आहे येणाऱ्या भागामध्ये एक एक आता मालिकेच्या परत उघडत जाणार आहे.